नमस्कार दादा, आपण कुठून आलात?
माळेगाव हवेली, तालुका संगमनेर, संपत्तीमध्ये काळे तिथून आलो. वडगाव पानपशी.
बरं. तुम्हाला काय होत होतं?
मला मणक्याचा आजार होता तो 2-3 वर्षापासून. मणक्याची काही थोडी सारखी सरकलेली होती. बऱ्याच ठिकाणी औषध उपचार घेतले, बऱ्याच दवाखान्यात गेलो, काही फरक पडला नाही. पण तुमचा यूट्यूबवर बघितलं, त्यानंतर मी इथं आलो तर मला आज 50% फरक पडला.
आज पहिलाच दिवस तुमचा?
हो, आज पहिला दिवस. आज 50% फरक पडला. तर इतर लोकांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा, त्यांना सुद्धा फरक पडेल. ज्यांना असा आजार आहे मणके गुडघे असा, त्यांनी पण लाभ घ्यावा असं. गोळ्या औषध घेणं तर चांगलं आहे, पण बाकीच्या गोळ्या औषध साईड इफेक्ट होतो, तसं हे होण्याची शक्यता फार कमी, साईड इफेक्ट होणार नाही असं वाटतं.
इथं तुम्हाला काय काय ट्रीटमेंट मिळाली?
की तुम्हाला फिजिओथेरपी दिली, हाडाची ते सेटिंग करून दिली व्यवस्थित, आणि बऱ्याच गोळ्या पण दिल्या.
आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक दिले, पण थोडं इथं बरं वाटलं थोडं मला असं.
हां.
मी बऱ्याच ठिकाणी गेलो, तिथं थोडं बरं वाटलं आले. बाकीच्या लोकांनी याचा फायदा घ्यावा ज्यांना असा आजार असेल ते.
तुम्ही सर्व ते नॅचरोपॅथी ग्रुपला आहेत का?
हो, त्या ग्रुपला जॉईन आहे मी. त्याच्यामध्ये बरंच मी बघितलं, बरंच.
प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी.
प्रत्यक्ष अनुभव घेतला.
हां. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.